हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर इथे मी सकाळची देवपूजा करत आहे. आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि इथे हर्षचंसुद्धा आवरून झालं होतं, त्याला घेऊनच मी शक्यतो प्रयत्न करते की देवपूजा त्याला घेऊनच करावी, पण कधी कधी तो झोपलेला असतो, कधी कधी खूप चिडचिड करतो, त्यामुळे कधी पॉसिबल होत नाही. पण आज तो छान म्हणजे मूड छान होता त्याचा, म्हणून त्याला घेऊन मी इथे देवपूजा करत आहे. तर सणादिवशी वेगळाच उत्साह असतो ना आपल्या स्त्रियांमध्ये, आणि कितीही थकलेले असो किंवा तब्येत बरी नसेल तरीही आपण सणादिवशी उत्साहाने तो सण साजरा करतो, सगळी तयारी, जेवण वगैरे करतो. आणि थोडक्यात मी या व्हिडिओमध्ये शेअर करते. ॲक्च्युली माझ्याकडे हा एकच मोबाईल असल्यामुळे जास्त काही मला शूट नाही करता आलं. कधी लाईट जाते, कधी मोबाईलची बॅटरी लो असते. तर इथे असंच झालं या दिवशी. आणि इथे मोबाईलची बॅटरी खूप लो होती, त्यामुळे मी चार्जिंगला लावला होता. आणि खाली म्हणजे गुढीपाडवा साजरा केला ओनरनी आमच्या, तिथे मला शूट करायचं होतं आणि हर्षमुळे पण नाही शूट करता आलं. आणि आम्ही गुढी नाही उभारली, त्याचं कारण हे की माझे मिस्टर आज लवकर गेले होते कामाला. त्यांना लवकर बोलवलं होतं. संडे होता तरीसुद्धा लवकर बोलवलं होतं, कारण संडेला सुट्टी असते, पण कसं टू व्हीलरचं शोरूम असल्यामुळे नवीन गाड्या सेल करतात ना, त्यामुळे त्यांना लवकर बोलवलं. आणि इथे बघू शकता छान अशी देवपूजा झालेली आहे. छान प्रसन्न वाटतं देवपूजा केल्यावरती. आणि सणादिवशी तर वेगळाच आनंद आणि उत्साह असतो सगळ्यांमध्ये आणि घरात पॉझिटिव्हिटी येते पूजा केल्याने. आणि इथे आम्ही आलो आहोत पुऱ्या करण्यासाठी आणि हर्ष झोपला होता. पटकन पुऱ्या लाटून घेतल्या आणि तेवढ्यात हर्ष उठला आणि त्याला घेऊनच मला पुऱ्या कराव्या लागल्या. मला माहिती आहे लहान मुलांना गॅसजवळ आणि जे मेन म्हणजे आपण तळणीचे पदार्थ करतो तर त्यावेळी लहान मुलांना घेऊन करू नये, पण इथे हर्ष राहत नव्हता आणि पूर्णपणे काळजी घेऊनच मी त्याला जेवण बनवत होते त्याच्यासोबत. आणि इथे बघू शकता पुऱ्या पूर्ण लाटून घेतल्या आहेत मी आधी आणि त्यानंतरच पुऱ्या तळायला घेतल्या आहेत. आता पण मी एडिट करताना सुद्धा हर्ष काही बोलून देत नाही, मस्तीच करतोय तो. आणि इथे पुऱ्या पटापट लाटून घेतल्या, सॉरी तळून घेतल्या.
तर इथे मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि श्रीखंड पुरी, मटर मसाल्यातली भाजी, कोशिंबीर होती बीट आणि काकडीची, असा आमचा आजचा बेत होता. पण दुपारी काही हर्षे पप्पा जेवायला आले नाही. घरातलं सगळं आवरून डायरेक्ट संध्याकाळी शूट केलं आहे. रात्री 8:15 वाजता इथे मी जेवण करायला बसले. तुम्ही बघू शकता श्रीखंड पुरी, बीट आणि काकडीची कोशिंबीर, मटरची भाजी होती छान मसालेवाली. आणि आजचा व्हिडिओ एवढाच. आणि इथे मी जेवण करत होते आणि खाली आमच्या ओनरनी गुढी उभारली होती, तिथे आम्ही पाया पडून आलो दुपारीच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. छान छान कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.